आमचे उदयन महाराज बोलत होते आणि बोलता बोलता ची ची ते असं म्हणाले की बाबा ही रणजीची टीम आहे आणि मला बाहेर ठेवू नका महाराज ही रणजीची टीम नाही ही आयपीएलची टीम आहे आणि आयपीएलच्या टीमचे मालक तुम्हीच आहे त्याच्यामुळे कोणाला आत ठेवायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं तुम्हालाच ठरवायचं आहे त्यामुळे तुम्ही आम्हाला ठेवा म्हणजे झालं पण बोलता बोलता चुकून महाराज शेवटी महाविकास आघाडी म्हणून गेले आता आमचे मीडियावाले तेवढंच पकडतील म्हणजे वीस मिनिटं महाराजांनी जे काही सांगितलं त्याच्यावर शेवटचे दोन मिनटं जे बोलले तेच पकडतील त्यामुळे त्यांच्या वतीने आताच सांगतो ते महाविकास आघाडी नाही ती महायुतीच हे लक्षात ठेवायचं येताना मगाशी बैलगाडीत बस बसल्यानंतर देवेंद्रजीनी जर कासरा पकडला मी त्यांना एकच सांगितलं हा बैलगाडीचा कासरा आहे इथून सुरुवात आहे भविष्य काळात तुम्हाला त्या राज्याचा कासरा हाती घ्यायला लागणार आहे ही अशी सगळ्यांची मनापासून इच्छा आहे आणि आम्ही किती केलं तरी सर्व तुमचे मित्रमंडळी आहोत फक्त एवढंच आहे की तुमच्या टीम मध्ये आम्हाला घ्या रिझर्व मध्ये ठेवू नका म्हणजे जा ते मी तुम्हाला सांगतो कोणाला रिझर्व मध्ये ठेवायचं आणि कोणाला घ्यायचं आता सगळे माझ्या माझ्याकडे असे बारकानी बघतात आहे पण ह्यांच्या मला माहीत आहे की हे बोललं जरी असलं तरी हे सगळे सगळे तज्ज्ञ आहेत हे मला रिझमई ठेवतील आणि ह्यांना पहिल्या टीममध्ये घ्या एवढंच मी या ठिकाणी सांगतो